घेतो ना. तुम्ही पंधराशे रुपये पावती का टाकली?
फाईन टाकला तुला.
का पण गाडीत मी बसलेला असताना का टाकली तुम्ही फाईन?
नो पार्किंगचा टाकला फाईन.
का टाकली? मी गाडीत बसलेलो होतो ना.
का टाकली म्हणजे तू आमचा साहेब आहे का विचारू?
हा, तुम्ही आमचे साहेब आहेत का?
साहेब आहे का तू? हा, तू साहेब आहे का आमचा?
हा, तुम्ही आमचे बा- मग आमचे कोण आहेत तुम्ही?
का टाकली म्हणजे तुला पुकारला होता.
आमचे कोण आहेत?
अनाउन्समेंट केलेला आहे तुला. अनाउन्समेंट केलेला तुला.
नाही केला, मला गाडी नंबर पण नाही आला, कळालं?
केलेली आहे. हा, अनाउन्समेंट केलेली आहे तुला.
पंधराशे रुपये का टाकली तुम्ही फाईन?
अनाउन्समेंट केलेली आहे तुला.
हा,
हा, अनाउन्समेंट केलेली आहे तुला.
हा, तुला आम्ही सांगायचं का काय करायचं?
हा, तुला अनाउन्समेंट केलेली आहे.
म्हणजे तुम्ही गाडी चालू असताना, गाडीमध्ये असताना तुम्ही फाईन का टाकता?
अरे, तू आता तरी गाडी साईडला लाव ना.
अहो, आता तर तुम्हाला तिथं थांबा म्हणलं, तुम्ही का नाही थांबलात?
अनाउन्समेंट केलेली आहे. साईडला लाव गाडी. अरे, तू साईडला घे गाडी अगोदर.
हो, गाडी साईडला घेतो.
घे साईडला, घे साईडला.
म- मला फाईन का टाकली सांगा आधी.
काय टाकलं म्हणजे?
हा, तुम्ही आमचे मालक लोक झालात का? हा, आता सांगा मला, का टाकली फाईन?
नो पार्किंगला गाडी उभी आहे तुमची.
हा, नो पार्किंगला गाडी नव्हती, गाडीमध्ये स्वतः ड्रायव्हर होता. हा, गाडी चालू होती, चालू होती गाडी.
चालेल, चालू.
गाडी मी नेमकं काढत होतो, तुम्ही नंबर टाकून फाईन टाकली.
साहेब, तुम्हाला तो फोटो टाकलाय, तुम्हाला तो फोटो टाकलाय ना, त्याच्यात तुम्ही कोर्टात जा आणि तुम्ही सांगा मी नो पार्किंग
का टाकली? पण कोर्टात का जाऊ मी? मला सांगा, तुम्ही गाडी थांबलेली चालू असताना ती गाडी का फाईन टाकली मला सांगा, पंधराशे रुपये.
नो पार्किंग मध्ये उभे आहे तुम्ही.
हा, नो पार्किंगला गाडी लावली नव्हती.
नो पार्किंग मध्ये.
ड्रायव्हर जर नसता तर तुम्ही फाईन फाडली असती.
नो पार्किंगला आहे.
गाडी ड्रायव्हिंग
केली गाडीला चार वेळेस.
हा नाही.
चार वेळेस अनाउन्समेंट.